आम्ही टू मेडिसिन पॉइंट या रोडला चाललोय. खूपच सुंदर दृश्य आहे. ग्लेशियर नॅशनल पार्कला गेलो, त्यानंतर आम्ही उजवीकडं टर्न घेऊन आता या पूर्ण डोंगरामधनं येत आहे. खूप सुंदर दृश्य आहे, वातावरण छान आहे, क्लिअर सन.
काजूची भाजी किती तासात गेली.
एका बाजूला नदी, रस्ता, पलीकडं रेल्वे ट्रॅक आहे, वर सूर्योदयाचा पण नजारा छान दिसतोय. ट्रेन चाललेली आहे पुलावरनं, सुंदर दिसतेय. खूप मोठी ट्रेन असते इथं, गुड्स वापरत, गुड्स फक्त कामासाठी वापर.
We have the camp store. Has anyone gone to the camp store yet? It might not be open. Okay, some people have. So that used to be the original dining hall of the valley.
Boat ride.
So this park opened.
Two medicine lake मध्ये आम्ही नौका विहार करतोय. ग्लेशियर हे सगळे मेडिसिन झाडं असतील, श्रब्स असतील असं वाटतंय. त्याचं नावच त्यासाठी टू मेडिसिन असं ठेवलंय. आपण हे बघू शकता कशी फुलं आहेत, वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत अशी. आणि संपूर्ण हा दोन किलोमीटरचा ट्रेल असाच आहे. टू मेडिसिन पॉईंट आणि लेक या इकडून आपण बोटीनं आलो. साधारण दोन किलोमीटर ट्रेक केल्यानंतर या इथं Twin Falls, ट्विन फॉल्सला येतो. दोन छोटे धबधबे आहेत, पाणी कमी आहे जरा आता, निळसर धाक आहे त्या पाण्याला, कारण वरनं जे सावली पडलेली आहे. हा एक फॉल आणि हा दुसरा. हा हे खूप वरनं येतात, आपण बघू शकता.
आणि या इकडून पण वरनं पाणी येत आहे. छोटा आणि सुंदर पॉइंट आहे, महत्त्वाचा जंगलातला ट्रेक. आणि या ट्रेकमध्ये आपल्याला बरेच मेडिकल झाडं भेटतात, जसं शतावरी आहे आणि बरीच काही. असं म्हणतात की इथले आदिवासी लोक दर ऑगस्टमध्ये एक कॅम्प लावतात, जिथं सगळे हे जंगलातले मेडिसिन दिले जातात. कॅम्प लावण्याची पद्धत पण अशी आहे की त्या गावातली सगळ्यात म्हातारी बाई ती सांगते की कुठं कॅम्प लावायचा. तो कॅम्प लावला आणि ते लोकांना फायदा देतात. एक वर्ष दोन गावातल्या दोन म्हाताऱ्यांनी एकच जागा सिलेक्ट केली आणि शेजारी शेजारी दोन कॅम्प लावले गेले. तेव्हापासून याला टू टू मेडिसिन पॉईंट असं म्हणलं जातं. आणि हा ट्विन फॉल या एरियातला. आपण मागं विहंगम दृश्य बघू शकता. उंच डोंगर आहेत. या इकडं आपण जर बघितले तर उंच झाडांबरोबरच मागच्या बाजूला उंच डोंगर दिसतात, आईस कॅप्ट असतात. तर असा हा सुंदर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. Thank you.